हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या ट्रेंडमध्ये असलेले असे रोज गोल्डचे हे डायमंड मंगळसूत्र. सध्या हे मंगळसूत्र खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि तुम्ही जे चित्रामध्ये बघता आहात की ते 4 किंवा 5 मंगळसूत्रांचा सेट आहे आणि तो पूर्ण एक कॉम्बो आहे. त्यामध्ये तुम्हाला 4 वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र बघायला भेटणार आहेत आणि या ज्या डिझाईन्स आहेत त्या खूप युनिक आहेत आणि तुम्ही डेली यूजसाठी किंवा कधीतरी घालण्यासाठी जर मंगळसूत्र बघत असाल तर हे मंगळसूत्र खूप भारी आहेत आणि हे डायमंड एकदम व्हाईट पण नसतात, ते रोज गोल्डमध्ये असतात, त्यामुळे ते खूप जास्त उठून दिसतात. आणि ही शॉर्ट मंगळसूत्र आहेत, लांबमध्ये नाही आहेत, ही शॉर्ट मंगळसूत्र आहेत. त्यामुळे तुम्ही साडीवर, ड्रेसवर किंवा जीन्सवर वगैरे हे मंगळसूत्र नक्की ट्राय करू शकता. आणि राहता राहिला प्रश्न म्हणजे यांची प्राईस, तर यांची प्राईस हे कॉम्बो आहे त्यामुळे आणि यांची कमीत कमी प्राईज आहे 200 रुपयापर्यंत हे सगळे मंगळसूत्र तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळे तुम्ही ट्राय करू शकता. आणि आता असं नाही आहे की एवढ्या कमी किमतीत तुम्हाला हे 4 ते 5 मंगळसूत्र भेटणार आहेत म्हणजे यांची क्वालिटी डल असेल असं अजिबात नाही आहे. तुम्ही यांना पाण्यात देखील टाकू शकता, त्यामुळे ही एकदम गॅरंटी साईजची मंगळसूत्र आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.